एकीकडे गॅस सिलेंडरचे दर वाढवणार आणि आमचा गळा दाबणार आणि दुसरीकडे आम्ही तुमच्या पाठीशी उभा असल्याचं खोटं आणणार.
एकीकडे आम्हाला शिक्षणासाठी प्रोत्साहन देत असल्याच्या गप्पा मारणार आणि दुसरीकडे स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्यांना पाठीशी घालणार.
हा बोल बच्चन आमदार ना गंगापुरात पाणी आणणार, ना विकास, ना मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न सोडवणार, ना नवऱ्याच्या गळ्यातला फास.
पण निवडणूक आधीच्या तुमच्या आमिषांना आता मी नाही बळी पडणार.
हा खोटेपणा आता मी उघडा पाडणार.
हा बोल बच्चन म्हणजे समस्या अगडबम आणि विकासाचा पसरवतोय भ्रम, पण मी हे बाजूला सारणार.
मी हक्क मागणार.
आणि आमच्यासाठी लढणाऱ्या माणसालाच माझा आशीर्वाद देणार.
खरेपणाने घरच्यासारखं समजून Gangapur खुलताबादसाठी काम करणाऱ्या माणसांनाच आम्ही साथ देणार. आमचं मत Gangapur खुलताबादच्या विकासाला, आमचं मत सतीश भाऊला. यंदा तुतारीच वाजणार.
Gangapur खुलताबादचा विकास करण्यासाठी यंदा सतीश चव्हाण यांच्या नावासमोरील तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं बटन दाबायचं, परिवर्तन घडवायचं.